नमस्कार, आपलं NS नक्षत्रा या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गणपतीचं आवडतं फूल कोणतं, गणपतीला काय अर्पण करावे व काय अर्पण करू नये, गणपतीला कोणतं फूल प्रिय आहे आणि असे काही बरेचसे प्रश्न की गणपतीच्या दोन बायका कशा होत्या याच्या मागील रहस्य जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत की गणपतीला कोणते फूल आवडते. गणपतीला लाल रंगाचे फूल आवडते, जसे की लाल रंगाची जास्वंद होय, ही गणपतीला खूप प्रिय आहे. याच्या व्यतिरिक्त गणपतीला लाल कलरचे वस्त्र देखील आवडतात. लाल कलर हा गणेशाला प्रिय आहे. लाल फूल वाहण्यामागचे मुख्य कारण म्हणजे हे ऊर्जेचे प्रतीक आहे, भक्ती आणि शक्तीचे प्रतीक आहे. लाल रंगाचे जास्वंद ही गणपतीला प्रिय आहे आणि हे फूल शुभ देखील मानले जाते, कारण ते अर्पण केल्याने समृद्धी येते आणि अडथळे दूर होतात असे मानले जाते. लाल रंग ऊर्जा, भक्ती आणि शक्ती दर्शवतो. गणपतीला लाल फूल अर्पण केल्याने समृद्धी येते आणि अडथळे दूर होतात असे मानले जाते. लाल रंगाची फुले आणि लाल वस्त्रे गणपतीला खूप प्रिय आहेत. आता जाणून घेऊया गणपतीला काय अर्पण करू नये. गणपतीला तुळस अर्पण केली जात नाही. होय, गणपतीला तुळस अर्पण केली जात नाही. याच्या मागचं कारण असं आहे की गणपती आणि तुळस हे एकमेकांच्या श्रापामध्ये गुंतलेले आहेत. तो श्राप कोणता, चला तर आपण जाणून घेऊया. गणपतीला तुळस वाहता येत नाही कारण गणपतीने तुळशीला श्राप दिला होता आणि तुळशीनेही गणपतीला श्राप दिला होता. गणपतीला तुळशीचा प्रस्ताव नाकारल्यामुळे आणि तुळशीच्या अपमानित झाल्यामुळे यांच्यामध्ये श्रापाचा संबंध तयार झाला, ज्यामुळे त्यामुळे गणपतीला तुळशीपत्र वाहिले जात नाही. गणपतीने तुळशीचा प्रस्ताव नाकारल्यामुळे तुळशीनेही गणपतीला श्राप दिला की त्यांना दोन स्त्रिया असतील. त्या दोन स्त्रियाचे नाव म्हणजे त्यांच्या पत्नी, त्यांचे नाव म्हणजे सिद्धी आणि रिद्धी, जे त्यांना नको होत्या. गणपतीनेही तुळशीला श्राप दिला की ती एक वनस्पती तर बनेल पण कधीही गणपतीच्या पूजेसाठी वापरली जाणार नाही. त्यामुळे गणपती आणि तुळशीमध्ये श्रापाचा संबंध निर्माण झाला. म्हणूनच तुळशीपत्रे गणपतीला कधीही अर्पण करू नये.